मी ओळखतो भाई याला, याचे व्हिडिओ पाहिलेत मी.
हा का?
पण
नाही नाही, ह्या महिन्यामध्ये मस्त काम केलं आहे ना अखिलेश भाऊ.
हा, चांगला काम.
वाडेकरचा लॉकर काय, वाडेकर लॉकर काय आदित्य.
बाबा.
आदित्यचे म्हणलं, आदित्यच असे करतो म्हणलं, एवढं एवढं हिंमत काय.
हे guys, good morning. Aditya Khadse YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. गाईज, मी आता ऑफिसला पोहोचलो आहे. मला 5 मिनटं लेट झाला आहे. 9:30 वाजता बोलले होते सर, 9:35ला आलो आहे मी. मी टी ब्रेकला भेटतो तुम्हाला, जातो मी. पहिले सेक्टर लेट झालो आहे 5 मिनटं. मी ताईला ड्रॉप केला आहे मी. चला येतो मी. है की नहीं अपने लिए?
है ना, है ना, भारी वाला माल है भाई।
है ना? ये सब
हेवी वाला हेवी।
आज थोड़ा लेट हो गया आने में.
आज बारिश का मौसम था ना अभी, इसी वजह से लेट हो गए हो।
बारिश का मौसम भी है ना एक तो.
मेरा प्रॉब्लम हो जाता है, आप लोग जब नहीं आते तो।
हाँ क्या? काही टी ब्रेक झालाय, मी आता नाश्ता करायला आलो आहे.
नहीं, बारिश आ जावे तो फिर अभी बच्चे लोग आवे नहीं।
गरम गरम पोहा खातो आता.
अरे नाही रे बाबा.
बोल की, ह्या महिन्यात कसं कसं वाटलं काम करायला?
काय आपल्या सारखे महिने सगळ्या राजाला दसरा काय दिवाळी काय.
नाही नाही, ह्या महिन्यामध्ये मस्त काम केलं आहे ना अखिलेश भाऊचं तर काही विषयच नाही म्हणा, पण ह्या महिन्यामध्ये थोडंसं
हा, चांगलं काम झालं. विदर्भाची पावर.
विदर्भाची पावर.
पावर खाली की झालं मग काय, नुसतं बिझनेस झपाझप झपाझप, 50 लाख 40 लाख.
झापूक झुपूक झापूक झुपूक हा.
हा.
वाडेकरचा लॉकर काय, वाडेकर लॉकर काहीच नाही काय.
बाबा.
अच्छा, महारानी का हार इधर है क्या?
अरे
महाराणीचा हार आहे का?
हार.
हा, ते गोलमालमध्ये महाराणीचा हार ठेवते. काय अंशू? काय माझ्या EMI कार्डचा मित्र अंशू, बोल ना. आज लवकर लेट सोडलाय थोडा.
हा ना? आमच्या इथे जवळच, तीनच्या जवळच.
चालताय चालताय. तेच म्हटलं मला अंशू आणि दिसत आहे तो.
अरे मी नुसतं एक टाकले पहिले माझ्या नशीब होतं, ट्रायपॉडवर गेलं.
हा, मला आदित्य आहे, आदित्य.
आदित्यचे म्हणलं, आदित्यच असे करतो म्हणलं, एवढं एवढं हिंमत काय आदित्यमध्येच म्हणलं.
माझं जेवण झालंय, तर मी चाललो आहे आता परत माझं काम करतो. ऑफिस सुटल्यानंतर भेटतो 7:30 वाजता. लेट झालं वाटते मला.
बघा गाईज, पुण्याचा पाऊस असा असतो. पुण्याचा पाऊस कधी पण येतो आणि कधी पण जातो. आता बघा, आता तर पाऊस आहे नाही. थोडा वेळ पहिले पाणी होता, पाऊस होता. तो आता मी रोहिणीताईचा वेट करताय. रोहिणीताई येत आहे आता, वेट करते मी तिथं. आणि धीरज पण आलाय, तो बोललाय की कॉल करतो बोललाय, तो बोललाय की येतो बोललाय. तो आला की त्याला पण घेऊन जातो.
निकाला है फर्स्ट डे पे.
हा क्या?
या.
अच्छा.
आप सीन
काही हा ह्या दादानी मला ओळखला आहे.
मी ओळखतो भाई याला, याचे व्हिडिओ पाहिलेत मी.
हा का?
फर्स्ट डे आला होता ना तुला ऑफिसमध्ये कॅमेरा घेऊन फिरताना बघितलं होतं खूप वेळा. त्या दिवशी पण तू व्हिडिओ काढत होता, समोरून गेलो होतो तुझ्या.
अच्छा.
म्हटलं चालेल.
भाई, खूप चांगलं वाटलं भाई तुला.
बेटा बडी.
Thank you so much. मी गाडी चालू करत होतो, असं एक्सेलेटर वाढवलं आणि बघा तिचं खराब झालं इथं आणि तिचं फेस बघा. <laughs>